ओम शांती. आज आपण मराठी मुरलीचा सार बघणार आहोत. आजच्या मुरलीची तारीख आहे 5/2/2025. आज बाबा मुलांना सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला अशरीरी बनायचं आहे. अशरीरी बनून तुम्हाला माझ्याकडे वापिस यायचं आहे. म्हणून अगोदरच तुम्ही देह आणि देहाचे संबंध, देहाचे वैभव विसरून तुम्ही अशरीरी बनण्याचा अभ्यास केला पाहिजे. बाबा मुलांना नेहमी सांगतात की अशी कोणती एक गोष्ट आहे की तुमच्यामध्ये योग बल जर पॉवरफुल असेल तर त्या योग बलाने तुमचे लवकर हिसाब किताब चुकतो होतील. शरीराची जी व्याधी आहे ती तुम्हाला कमी अनुभव होईल. परिस्थिती तर जरूर येईल, कर्मभोग जरूर येतील, परंतु योग बलाच्या आधारे ते कर्मभोग फार कमी रूपात अनुभव होतील किंवा तुम्हाला अनुभवही होणार नाही. म्हणजे इतक्या सहज रीतीने आपले शरीराचे हिसाब किताब आपण चुकतू करू शकतो. म्हणून बाबा नेहमी आपल्याला सांगतात की मुलांनो, अज्ञानाच्या अंधकारामधून आता तुम्ही बाहेर या, जागे व्हा. आणि बाबा म्हणतात, जाग सजनिया जाग, अब नवयुग आया की आया. तुमच्यासाठी अंधार नाहीये, तुमच्यासाठी नवयुगाचा दरवाजा खुललेलाच आहे. परंतु नवयुगामध्ये जाण्यासाठी म्हणजे सतयुगामध्ये जाण्यासाठी तुमची अशरीरी होऊन पावन बनण्याची तयारी केली पाहिजे. बाबा नेहमी आपल्याला सांगतात की ब्रह्म बाबा आणि शिवबाबा, नुसतं मुखाने बाबा बाबा म्हटलं म्हणून काही योगबल वाढणार नाहीये किंवा आपल्या आत्म्यावरचे विकर्म विनाश होणार नाहीये. तर आपली बुद्धी क्लीन आणि क्लिअर हवी. बाबांच्या बरोबर आपला जो संबंध आहे तो निकट असला पाहिजे. बाबांवर आपला निश्चय आणि विश्वास 100% असला पाहिजे. जर आपला बाबांवर विश्वास राहिला तर बाबा आपल्याला योग बलाच्या माध्यमातून खूप खूप मदत करतात आणि आपण त्या वेळात समस्यांचं सहजपणे समाधान करू शकतो.
बाबा नेहमी सांगतात, शरीर सोडणं म्हणजे मृत्यू नाही. मृत्यू झाला की सगळेजण म्हणतात व्यक्ती स्वर्गात गेला. बाबा म्हणतात स्वर्ग इतका स्वस्त तर नाही आहे, आणि जर असता तर प्रत्येकजण मरायला तयार झाला असता. परंतु कोणीही कुणाच्याही घरात मृत्यू झाला की एक तर भीती वाटते, नाही तर दुःख होतं, चिंता होती, घरामध्ये रडलं जातं, आक्रोश केला जातो. बाबा तर म्हणतात की बच्चे रोना खोना आहे, रडलं नाही पाहिजे, दुःख दिलं नाही पाहिजे, कारण ती जी आत्मा आहे ती एक शरीर सोडून दुसरं शरीर धारण करणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे प्रत्येक आत्म्याचा पार्ट हा विभिन्न असतो. या स्थानावर न जाऊन दुसऱ्या स्थानावर ती आत्मा पार्ट प्ले करत असते. मग बाबा आपल्याला नेहमी सांगतात दुःख कशाचं करायचं, तर जाणाऱ्या व्यक्तीला किंवा आत्म्याला दुःख यामुळे होत असतं की जो शिव बाबांनी आपल्याला जो दिलेला अभ्यास आहे तो आपण पूर्ण केलेला नसतो. म्हणून बाबा आपल्याला आजच्या मुरलीत सांगतात, बच्चे मी तुम्हाला घराचा रस्ता दाखवण्यासाठी आलेलो आहे, जो रस्ता बाबांच्या शिवाय दुसरा कोणीही दाखवू शकत नाही आणि त्या रस्त्याला मुलांच्या शिवाय दुसरं कोणीही जाणू शकत नाही. तर तो रस्ता आहे परमधामाचा रस्ता, तो रस्ता आहे आपल्या सर्व आत्म्यांच्या घराचा रस्ता, आणि तोच रस्ता बाबा आपल्या सर्वांना दाखवत आहे. बाबा सांगतात कोणतीही गोष्ट झाली तर गडबडू नका, कोणती गोष्ट झाली तर तुम्ही गोंधळून जाऊ नका, कारण अशा वेळामध्ये आपण पाहत असतो की आपल्याला भीती वाटते आणि आपण गोंधळल्यासारखे करतो. तर त्या वेळामध्ये आपला निश्चय आणि आपला विश्वास बाबांवरती हा 100% असला पाहिजे, कारण बाबा आपल्याला 100% मदत करत असतात. पण केव्हा, तर बाबा नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल तर बाबा पण तुमच्यावर विश्वास ठेवेल. मग आपण दुनियामध्ये तर नुसतंच म्हणतो त्वमेव माताच पिता त्वमेव, सर्व संबंध एका पित्याशी जर जोडले तर सर्व प्राप्तीची अनुभूती आपल्याला जरूर होते.
आणि त्या प्राप्तीमधून आपण आपल्यामध्ये रॉयल्टी शिकतो, सभ्यता शिकतो, एकाग्रता शिकतो. त्याच्यामधून आपल्याला निर्भयता येते. त्या शक्तीमधून आपण निडर होतो आणि परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपण त्या वेळामध्ये मजबूत राहतो, तत्पर राहतो. बाबांचं सर्वांसाठी एकच सांगणं आहे की मुलांनो, वेळेच्या अगोदर असा पुरुषार्थ करा. पुरुषार्थामध्ये रिस्क नको, पुरुषार्थामध्ये रेस करा. बाबांनी जे दिलेले नियम आहे, बाबांनी दिलेले आपल्यासाठी जी आज्ञा आहे, त्याचं संपूर्ण जर पालन केलं, त्या नियमांची जर जीवनामध्ये धारणा केली, तर त्या वेळामध्ये आपल्याला संपूर्ण सफलता देखील मिळत असते. म्हणून बाबा सांगतात की बोलताना सुद्धा मधुरतेने बोललं पाहिजे, सत्यतेने बोललं पाहिजे आणि काही जरी झालं तरी आपला विश्वास आणि निश्चय हा कधीही टळला नाही पाहिजे. हा आजच्या मुरलीचा सार होता. ओम शांती.